चला, आज पुन्हा एकदा विज्ञानाचा एक नवीन टॉपिक बघायचा आहे. मी अक्षय पाठक आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या या YouTube channel Pathak global study center मध्ये. आज काल आपण बघितलं होतं की किडनी कशा पद्धतीने काम करते, किडनी ही कशा पद्धतीने आपल्याला आवश्यक आहे. विचारलं जातं की किडनीमध्ये असलेल्या पेशींना किंवा कोशिकांना काय म्हणतात, ते नेफ्रॉन, हे सांगता आलं पाहिजे. एका किडनीमध्ये किती नेफ्रॉन असतात, ते 3 लाख असतात. त्यासोबत किडनीची रचना कशी असते म्हणजे ग्लोमेरुलस, त्यासोबत ते लूप ऑफ PCT मध्ये काय शोषण घेतलं जातं, पुनर्शोषण होतं PCT ला, तर ग्लुकोजचं पुनर्शोषण होतं. त्यासोबत लूप ऑफ हेनले, हेनलेचा वेढा पण बघितला, ते जे खाली जाणं हे नलिका जी असते ती कशाचं शोषण करते आपल्या या ठिकाणी, पाण्याचं, आणि वरती जाणं हे सोडियमचं. आणि DCTच्या भागात सगळं जे काय अशुद्ध जे काय टाकाऊ पदार्थ जे असतात ते DCT मध्ये असतात आणि ते टाकले जातात. ह्या ठिकाणी आपल्याला आज बघायचं आहे की जीभ जी असते, हा माहिती आहे जीभ सगळ्याला, ही कशा पद्धतीने काम करते, जिभेची काय आवश्यकता आहे आपल्याला, आणि जीभ ही कशा, जीभ आणि दात हे दोन्ही घटक ह्या ठिकाणी आपल्याला ह्या टॉपिकमध्ये आपल्याला बघायचे आहेत. आता माहिती आहे की सगळ्या प्राण्यांना जेवढे काही आहेत यामध्ये, मग तो आपण असो किंवा अन्य असतील प्राणी असतील, ह्या सगळ्यांना ही जीभ हा घटक आपल्याला असल्याचं दिसून येतो. मग ह्या जिभेचं एक अतिशय महत्त्वाचं काम आहे. जिभेचं आपल्याला जी काही चव समजते ही कशामुळे समजते, जिभेमुळे. जिभेमुळेच आपल्याला चव जी आहे ती आपल्याला समजत असलेली आपल्याला दिसून येते. मग असं काय आहे की जिभेमुळेच आपल्याला चव समजते, बाकी कुठल्याही घटकांनी चव समजत नाही. हा, आपलं एखादा पदार्थ आहे समजा, आणि जिभेची आवश्यकता काय आहे की आपल्याला समजते की एखादा पदार्थ गोड आहे, आंबट आहे, तिखट आहे का काय आहे, हे आपल्याला कुणामुळे समजतं, सगळं ह्या गोष्टी जिभेमुळे समजतात. पण हे जिभेमुळेच का समजतं, तर ह्या जिभेमध्ये एक असं टेस्ट बड्स नावाचा एक घटक असतो, फक्त तो जिभेतच असतो. कुठं, जिभेमध्ये. जिभेवरती जे असतात, असा हा जो काही जिभेचा जो काही भाग असतो यामध्ये हे जे काही लहान डॉट आहेत हे टेस्ट बड्स आहेत. म्हणजे त्याला मराठीमध्ये काय म्हणतो आपण, त्याला रुची कलिका. मराठीमध्ये काय म्हणतात, रुची कलिका असं त्यांना म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतो आपण, टेस्ट बड्स. टेस्ट बड्स आणि मराठीमध्ये आपण त्याला रुची कलिका असं म्हणतो. मग या रुची कलिकेमुळेच आपल्याला जी काही चव जी आहे ती समजत असते. आता ते कोणत्या बाजूला असते आणि कोणत्या बाजूमुळे, कोणत्या रुची कलिकेमुळे कोणती चव समजते हे पण माहिती पाहिजे आपल्याला. आता हा जो काही जिभेचा जो काही शेंड्याचा जो काही भाग आहे हा, ह्या ठिकाणी पण टेस्ट बड्स आहेत. मग ह्यामुळे कोणती चव समजते आपल्याला, ह्यामुळे आपल्याला गोड ही चव समजते. म्हणजे जो काही जिभेचा जो काही शेंडा असतो ह्यामुळे जे काही ते आपल्याला गोड चव जी आहे ती समजते. आता तुम्हाला मध माहिती आहे सगळ्याला, मध दिलं खायला ते काय असं पिता का, नाही पित. आपण काय करतो, असं मध पित खातो ना, त्यामुळे असंच काय खातो, आपल्याला माहिती आहे की आपल्या जी काही रुची कलिका जी आहे ह्या पुढच्या बाजूला आहेत आणि त्यामुळे ह्या पुढच्या बाजूतूनच आपल्याला एखादा पदार्थ गोड असेल तर ह्याची जी काही चव आहे ह्या फक्त जिभेचा जो काही शेंडा आहे ह्या बाजूतूनच आपल्याला समजते का, कारण तिथे ज्या काही रुचिकलिका आहेत किंवा जे काही टेस्ट बड्स आहेत ते गोड चव आपल्याला दाखवतात. आता ह्या दोन्ही बाजूला, जिभेच्या ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, ह्या ठिकाणी आपल्याला कडू आणि आंबट ही चव समजते. ह्या दोन्ही बाजूला असते, कडू अब्लिक आंबट, ह्या दोन्ही चव जी आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी ह्या बाजूला समजतात. म्हणजे आपण आवळा खाल्ला, नाही आपण एखादं कडू औषध पिलंय, मेडिकलमध्ये काय तर झालंय आणि डॉक्टरांनी आपल्याला औषध दिलंय, ते कडू असतं, ते पिलं की आपल्याला लगे लगेच कडू लागत नाही ते आपल्याला, का ते आपल्याला जिभेच्या शेंड्याला ती कडू चव समजत नाही. ज्यावेळेस ते औषध आतमध्ये जातो थोडंसं ह्या बाजूला ह्या बाजूला, त्यावेळेस आपल्याला समजतं की ते औषध कडू आहे. मग हे का कळतं की ह्या आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला ज्या काही रुचिकलिका आहेत, टेस्ट बड्स आहेत, त्यामुळे आपल्याला कडू आणि आंबट ही चव समजते. समजलं? आणि जिभेचा हा जो काही मागचा जो काही भाग आहे, ह्या ठिकाणी ज्या काही रुचिकलिका आहेत ह्यातून आपल्याला फक्त कडू ही चव समजते. कडू ही जी काही चव आहे ही जिभेच्या मागच्या बाजूचा जो काही हे आहे, आतल्या एकदम आतमध्ये जो काही मागची जी काही बाजू असते तिथून आपल्याला कडू ही चव समजते. त्यामुळं आपल्याला कारलं खाल्ले असेल सगळ्यांनी, आपण जे काही कारलं खातो ह्या कारल्याची जी काही चव असते कडू, ही आपल्याला लगे लगे जाणवत नाही. आणि ज्यावेळेस आपण खूप चावतो त्याला आणि मग आतमध्ये ढकलताना तुम्हाला ते कारलं जे आहे ते कडू असलेलं आपल्याला समजतं. म्हणजे हे जे काही कारल्याची जी काही किंवा कडू ही कोणतीही चव जी आहे ती आपल्या सगळ्यात मागच्या बाजूला ही ह्या ठिकाणी दिलेली आपल्याला दिसून येते. समज अशा पद्धतीने जिभेवरती जी काही टेस्ट बड्स जे आहेत किंवा रुचिकलिका जी आहे त्यामुळे मानवाला वेगवेगळ्या चव जी आहे या ठिकाणी समजत असते. आता पण ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, जसं जसं माणसाचं वय होईल तसं तसं ह्या ठिकाणी टेस्ट बड्स जे आहेत हे ह्या ठिकाणी संपुष्टात येतात. म्हणजे जसं जसं मानवाचं वय होईल त्या ठिकाणी हे टेस्ट बड्स जे आहेत ते आपोआप नाहीसे होत जातात. यामध्ये कोणती हे टेस्ट बड्स जे आहेत ते आपोआप ह्या ठिकाणी अशा पद्धतीने थोडे थोडे नाहीसे होत आपल्याला गेलेले असं दिसून येतात. काही टेस्ट बड्स जे आहेत ते शिल्लक राहतात, बाकीचे संपुष्टात आलेले असतात. मग आपल्याला माहिती आहे की ज्यांचं वय झालेलं असतं त्यांना कोणतीही चव समजत नाही. त्यांना कितीही चांगलं अन्न द्या किंवा कितीही चविष्ट अन्न द्या, त्यांना त्या गोष्टी ज्या आहेत त्याची चव जी आहे ती समजत नसलेलं आपल्याला दिसून येते. आपल्याला माहिती आहे की जे काही वयस्कर माणसं असतात त्यांचं आणि त्यांच्या सुनेचं कायम भांडण होत असतं. का भांडण होत असतं? जेवण बनवलेलं असतं चांगलं, पण दोष त्या सुनेचा पण नसतो आणि दोष जो असतो त्या सासूचा पण नसतो. दोष असतो ह्या निसर्गाचा किंवा हे जे काही रुचिकलिका जे आहे हे संपुष्टात आल्यामुळे त्यांना कितीही चांगलं अन्न दिलं तर त्यांना ते बेचवू लागतं. त्यासाठी त्यामुळे खूप वाद जे आहेत ते झालेले आपल्याला दिसून येतात. मग अशा पद्धतीने होची कलिका जी आहेत ही या ठिकाणी संपुष्टात आल्याने हा घटक जो आहे तो घडून आलेला आपल्याला दिसून येतो. समजलं? अशा पद्धतीने होची कलिका जी आहेत ते अतिशय महत्त्वाचे असतात. असाही क्वेश्चन येतो की होची कलिका जे आहेत जसं जसं वय होईल तसं जसं संपुष्टात येतात, हे विधान जे आहे हे सत्य आहे, त्यामध्ये कोणतेही असत्य नाही. हे विधान कसं आहे? सत्य आहे. जसं जसं मानवाचं वय होईल मग त्यामध्ये त्याच्या होची कलिका जे आहे, टेस्ट बड्स जे आहेत ते नाही संपुष्टात येत असल्यामुळे त्याला जी चव जी आहे ती जाणवत नाही. ह्या देखील घटक आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीने हे. आणि एक म्हणजे हा जो काही जिभेचा जो काही हा मधला भाग जो आहे ह्या ठिकाणी कोणत्याही टेस्ट बड्स नसतात, कोणतीही होची कलिका ह्या मधल्या भागात नसतात, त्यामुळे ह्या ठिकाणी कोणतीही तुम्हाला चव जी आहे ती दिसून जाणवत नाही. त्यासोबत आता आपल्याला माहिती तिखट, तिखट आपल्याला एक चव आणखी एक माहिती तिखट, तिखट ही चव कधीच नसते, तिखट ही मुळात चवच नाही कधी. हे काय होतं की ज्या घटकांमुळे आपल्या पेशी जळतात त्याला आपण तिखट म्हणतो. तिखट ही मुळात कोणतीही चव नाही. असं विचारले जातात की खालीलपैकी कोणती चव आहे, मग त्यामध्ये असेल गोड असेल, आंबट असेल, कडू असेल आणि तिखट असेल. तर माहिती पाहिजे आपल्याला तिखट ही कधीही चव नसते. हा, ज्यावेळेस आपल्या पेशी जळतात त्यावेळेस आपल्याला तिखट लागतं. ही एक पद्धत आहे. अशा पद्धतीने ही जिभेचं जे काही काम जे आहे ते आपल्याला सातत्याने होत असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि जिभेमुळे एक अतिशय महत्त्वाचे जे काही होची कलिका जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. त्यासोबत आपण बघायचं ह्या ठिकाणी दात. हा, आता हे थोडक्यात दात आहे असं समजूयात आपण. अशा पद्धतीने दात आहे. मग हे जे काही दात आहे हा जो काही आतला जो काही भाग आहे, म्हणजे आपल्याला जे काही दात दिसतात त्या दाताच्या आतला जो काही खालचा जो काही भाग असतो हा बनलेला असतो डेनियलने. हा जो काही भाग आहे हा बनलेला असतो डेनियल याने. आणि हा जो काही टोकाचा हा जो काही बाहेरचा जो काही भाग असतो त्याला बाहेरचं जे काही आवरण असतं हे बनलेलं असतं. आणि हे जे काही बाहेरचा जो काही भाग असतो हा जो एकच मिनिट, हा जो काही बाहेरचा जो काही भाग असतो हा बनलेला असतो इनॅमल. हा जो काही आतला जो काही दाताचा जो काही आतला भाग असतो तो असतो डेनियलने बनलेला असतो. आणि हा जो काही बाहेरचा जो काही दाताचा भाग असतो तो आपल्याला इनॅमलचा बनलेला आपल्याला दिसून येतो. आता इनॅमलचा बनलेला आहे त्यामुळे काय होतं की इनॅमल कशापासून बनतं, म्हणजे इनॅमल बनतं आपल्या कॅल्शियममुळे.
आपल्या अंगामध्ये जे काही कॅल्शियम आहे त्या कॅल्शियम पासूनच हा इनॅमल जो आहे तो बनलेला आपल्याला दिसून येतो. आता इनॅमलचं काम काय? एक म्हणजे अतिशय महत्वाचं काम आहे इनॅमलचं, ते म्हणजे आपल्या दाताला, आपल्या जे दाताचा जे काही बाह्य भाग जो आहे तो अतिशय कठीण बनवणे, मजबूत नाही म्हणत आहे मी. आपल्या बॉडीतलं सगळ्यात मजबूत हाड म्हणलं तर हा आपला जबडा आहे. हा जो काय हाड आहे इथलं, हे अतिशय टणक, हे अतिशय मजबूत हाड मानलं जातं आपल्या बॉडीमध्ये. तसं आपल्या बॉडीतील सर्वात कठीण भाग कोणता म्हटलं, हे दात असतं किंवा हे इनॅमल असतं. इनॅमलमुळेच आपले दात जे आहेत ते अतिशय कठीण बनलेले आपल्याला दिसून येतात. का? इनॅमल बनलेले कॅल्शियम पासून. पण हा जो काही दाताच्या आतला जो काही भाग आहे, हा जो काही डेनियलचा जो काही भाग आहे तो अतिशय नाजूक असतो, तो अतिशय नाजूक असतो. काही वेळेला काय होतं की इनॅमल जे आहे ते आपल्या दातात, ह्या इनॅमलचं जे काही आवरण जे आहे हे आपल्या दातातून निघून जातं आणि राहतं फक्त डेनियल. डेनियल हा भाग जो आहे तो ह्या ठिकाणी शिल्लक राहतो. आणि डेनियल हे खूप ठिसूळ असतात किंवा डेनियल जे आहे ह्याची झीज खूप फास्ट होते. इनॅमलची झीज होणं खूप अवघड असतं, पण इनॅमलची जर एकदा झीज झाली तर आपले दात जे आहेत ती ह्या ठिकाणी संपूर्ण आपले दात जे आहेत ते या ठिकाणी खराब झालेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे दात जे आहेत ते अतिशय आवश्यक आपल्या भाग असलेला आपल्याला दिसून येतो. आणि हे डेनियल कशा असं विचारतात की इनॅमल कशाने बनतं, हे कॅल्शियम पासून इनॅमल जो आहे तो आपल्याला बनलेला आपल्याला दिसून येतो. आता ह्याला हे जे काही दात जे आहेत, असं काही जण असं असतात, काही जण काही खात नाहीत. म्हणजे असं म्हणतो आपण गुटखा, तंबाखू किंवा मावा हे असे पदार्थ खाल्ल्याने दात जे आहेत ते खराब झालेले आपल्याला दिसून येतात. पण काही लोकांचे हे न खाता हे दात जे आहेत ते ह्या ठिकाणी आपल्याला दातांची झीज झालेली किंवा दात जे आहेत ते खराब झालेले आपल्याला दिसून येतात. ह्याच्यासाठी एक हे आहे, एक म्हणजे आपल्या दातामध्ये एक असतो फ्लोरिन नावाचा पदार्थ. फ्लोरिन जो आहे हे आपल्याला खूप आवश्यक आहे. फ्लोरिन जो आहे हा खूप आवश्यक भाग आहे आपल्या दातासाठी. फ्लोरिन जो आहे हे मिळतं कशापासून? आपण जे पाणी पितो ना, त्या पाण्यात असते. पाण्यामध्ये आपण जे पाणी पितो त्या पाण्यामध्ये फ्लोरिन असतं. मग हे किती असावं ह्याचं पण लिमिट आहे. निसर्गामध्ये सगळ्या गोष्टीचं लिमिट जे आहे ते आपल्याला दिले असलेले दिसून येतं. ह्याचं लिमिट आहे 0.8 ppm इतकं लिमिट जे आहे ते आपल्याला असलेलं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला किती फ्लोरिन पाहिजे आपल्याला पाण्यामध्ये, आपल्याला माहिती आहे की 0.8 ppm fluorine जे आहे, इतकं पाणी जे आहे, इतकं ह्या लेवलचं पाणी आपण पिलं पाहिजे. जर ह्या फ्लोरिनचं प्रमाण जर कमी झालं तर त्या ठिकाणी आपल्याला एक दंताक्षय नावाचा आजार जो आहे तो होऊ शकतो. दंताक्षय होतो. फ्लोरिनचं प्रमाण कमी पडलं म्हणजे आपल्याला जे काही आपण पाणी पितो ह्यामध्ये जे काही फ्लोरिन मिळतं आपल्याला, हे जर फ्लोरिन जे आहे हे जर कमी झालं, फ्लोरिन जे आहे हे जर कमी झालं तर आपल्याला दंताक्षय होतो. दंताक्षय म्हणजे काय की दातातून जे काही ब्लड जे आहे ते ब्लड येत असतं, त्याला आपण म्हणतो दंताक्षय. हे फ्लोरिनची कमतरता आहे. आणि हे जर फ्लोरिन जर जास्त झालं तर आणि फ्लोरिन जर जास्त झालं तर फ्लोहोडोनेटिस नावाचा जो आजार जो आहे तो ह्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. आणि दाताच्या अभ्यासाला काय म्हणतात? ओडोंटोलॉजी. ओडोंटोलॉजी जी आहे ते अशा पद्धतीने दातांच्या अभ्यासाला आपण म्हणत असलेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे हे माहिती पाहिजे की कॅल्शियम कशापासून बनतं, इनॅमल कशापासून बनतं, ते कॅल्शियमपासून बनतं. त्यासोबत आपल्याला दंताक्षय होण्यासाठी काय कोणता घटक कारणीभूत असतो? फ्लोरिन जो आहे, तो 0.8 ppm पेक्षा कमी पडत असेल तर आपल्याला या ठिकाणी दंताक्षय झालेला दिसून येतो. आणि फ्लोरिन जे आहे ते 0.8 ppm पेक्षा जास्त झालेलं असेल तर त्या ठिकाणी फ्लोरोडोंटोसिस हा आजार जो आहे तो या ठिकाणी होतो. दाताच्या अभ्यासाला काय म्हणतात हे पण विचारले जातं. तर ओडोंटोलॉजी हे जे काय आहे ते दाताच्या अभ्यासाला आपण म्हणतो. अशा पद्धतीने जीभ आणि दात हा जो काही टॉपिक आहे ह्या ठिकाणी आपल्या या ठिकाणी बघितलेला आहे. आणि हे जे काही टेस्ट वर्ड्स आहेत हे लक्षात ठेवा आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला झालेला दिसून येतो. आणि अशा पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे pathak global study center याला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे नवीन नवीन असेच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला पाहता येतील. धन्यवाद.